संसदमध्ये अमित शहा यांच्या बेताल वक्तव्यावर मंठा येथे निषेध. संविधानावर सुरू असलेल्या चर्चेवर संसदेमध्ये गृहमंत्री अमित शहा यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर केलेल्या वादग्रस्त विधानाच्या निषेधार्थ मंठा येथे जे बोराडे यांच्या नेतृत्वाखाली आंबेडकर अनुयायी सामाजिक संघटना पदाधिकारी यांच्या विरोधात घोषणाबाजी करत तीव्र निषेध व्यक्त केला. तहसीलदार सोनाली जोंधळे यांना निवेदन देण्यात आले. यावेळी भत्ते संघरक्षक नगरसेवक अरुण वाघमारे, प्रकाश घुले, संतोष वरकड, बालासाहेब बोराडे, जे के कुरेशी, नितीन राठोड, बोराडे प्रदीप बोराडे बाज, नंदकिशोर प्रधान, उबेद भागवान, आसाराम चोरमारे, आसाराम साबळे, सुरेश साबळे, शरद मोरे, गंगाराम गवळी, दिगंबर बोराडे, नानासाहेब बोराडे, समाधान शिंदे, स्वप्नील भोंगळे, उद्धव सरोदे, भीमराव वाघ, स्वप्नील खंदारे, प्रताप जाधव, सारिका वर्णरकर यांची उपस्थिती होती.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल जे या ठिकाणी कालच्या संसदमध्ये लोकसभेत चुकीचं वक्तव्य या ठिकाणी केलं, त्याचे पडसाद देशभरात नव्हे तर पूर्ण जगात या ठिकाणी पडलं उमटलेले आहेत. या ठिकाणी आपल्या देशभरात महाराष्ट्रासहित सर्व ठिकाणी या ठिकाणी या तडीपार अमित शहाचा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जाहीर निषेध होतोय आणि त्यांच्या राजीनाम्याची मागणी या ठिकाणी महाराष्ट्राबरोबर अनेक राज्य या ठिकाणी करतायत. या देशात ज्या देशाला पुढे नेण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं, आपल्या घटनेच्या माध्यमातून आपली ओळख या सर्व जगभरात या ठिकाणी भारतरत्न सन्माननीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल असं आतापर्यंत गेल्या पन्नास वर्षात कोणी बोललं नाही, परंतु या ठिकाणी अमित शहा या ठिकाणी काल बोलले संसदमध्ये. या ठिकाणी त्यांचा जाहीर निषेध या ठिकाणी गावागावात, जिल्ह्या जिल्ह्यात, या महाराष्ट्रात आणि महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा मोठ्या प्रमाणात होतोय. मित्रांनो, जबाबदार पदावर काम करत असताना या गृह गृहमंत्र्यांनी आपल्या महामानवाबद्दल असं बोलण्याची आवश्यकता नव्हती. महामानवाबद्दल असं बोलणं चुकीचं आहे. या मानव महामानवानं या देशाला एक दिशा देण्याचं काम, सर्वसामान्याचं जीवन जगण्याची दिशा किमान. सर्व.